नमस्कार, मी प्राची. हा व्हिडिओ आहे addiction बद्दल. म्हणजे फोनचंच addiction असं नाही, तर लॅपटॉप, TV, iPad, tab अशा प्रकारचं कुठल्याही स्क्रीनचं तुम्हाला addiction असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर मी या व्हिडिओ मागचं मोटिवेशन सांगते. मी माझ्या एका रिलेटिव्हला भेटायला हॉस्पिटलमध्ये गेले होते, तर तिथे दोन मुलींना ॲडमिट केलं होतं, पण त्यांना व्हिजिबली काही फिजिकल इंजुरी झाली नव्हती. तर मला चौकशी केल्यावर असं कळलं की सोशल मीडिया addiction मधून बाहेर येण्यासाठी त्यांना तिथे चक्क ॲडमिट करायची वेळ आली आहे. तर पूर्वी कसं आपल्याला काही वाटलं की आपल्याला कसलं addiction आहे किंवा आपण कुठली गोष्ट जास्त प्रमाणात वापरतोय, तर आपण काही घरगुती उपायांनी म्हणजे त्या वस्तूपासून लांब राहणं किंवा कुठे फिरायला जाणं, कुठली तरी कला जोपासणं, अशा घरगुती उपायांनी त्याच्यातून आपल्याला बाहेर पडता यायचं. पण आज अशी वेळ आली आहे की या घरगुती उपायांना आपण जुमानत नाही आहोत आणि आपल्याला ह्याच्यासाठी क्लिनिकल ट्रीटमेंटची गरज पडायला लागली आहे. तर मला वाटलं की या विषयावर अवेअरनेस निर्माण करणं खूप गरजेचं आहे, म्हणून ते तुमच्यापर्यंत पोचवायला पाहिजे. तर ह्या व्हिडिओत आपण बघू की addiction म्हणजे काय आणि ते कसं ओळखायचं. तर तुम्हाला माहीत असेल की काही लोकांना पाण्याची भीती वाटते, काहींना हाईटची भीती वाटते, काहींना गर्दीच्या ठिकाणी जाण्याची भीती वाटते. तर आजकाल ही एक नवीन प्रकारची भीती आलेली आहे की जर आपला फोन आपल्या जवळपास किंवा आसपास जरी नसला तरी आपल्याला अँक्शियस किंवा रेस्टलेस वाटतं, तर भीती वाटते. तर ह्या भीतीला नोमोफोबिया असं नाव आहे. तर अगदी एक्स्ट्रीम केसमध्ये फोबिया नको म्हणायला, पण तुम्हाला जर का फोन नसल्यावर अँक्शियस किंवा रेस्टलेस वाटत असेल किंवा इन जनरल तुम्ही फोनचा ओव्हरयूज करत असाल आणि तुम्हाला स्क्रीन टाईम मॅनेजमेंट करायची असेल तर तुम्ही अगदी योग्य स्क्रीनवर आहात. ओके, आता आपण बघू की addiction ओळखायचं कसं. म्हणजे जर तुम्ही दर मिनिटाला तुमचा फोन बघत असाल, कुठलं नोटिफिकेशन आलं आहे का, मेसेज आला आहे का, किंवा कुठली पोस्ट केल्या केल्या लगेच त्याला किती लाईक्स आलेत, किती कमेंट्स आल्या आहेत, एवढे लाईक्स आलेच पाहिजेत, नाहीतर मग मला माझं काही खरं नाही असं वाटत असेल तर तुम्हाला फोनपासून लांब राहण्याची गरज आहे. किंवा काहींना हेच कळत नाही की खूप वेळ तुम्ही फोन वापरला नाही आहेत आणि तुम्हाला अचानक असं ऑफ किंवा असं चक्क दुःखी होता तुम्ही, जर तुमचे हे एक्सपेक्टेशन्स पूर्ण झाले नाहीत तर तुम्ही नक्कीच फोनपासनं लांब राहण्याची गरज आहे. आणि हेच जोपर्यंत घरगुती उपायांनी करता येणं शक्य आहे तोपर्यंतच ह्याच्यावर ॲक्शन घ्या, ॲडमिट करायची वेळ येऊ देऊ नका. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की हा एवढूसा स्क्रीन आपल्याला कंट्रोल करण्यापेक्षा आपल्याला जेव्हा वेळ आहे किंवा आपल्याला जेव्हा खरंच फोनची गरज आहे तेव्हाच फक्त फोन वापरा. तर तुम्ही अगदी हा व्हिडिओ परत बघा. आणि आता तुमचा स्क्रीन टाईम खूप झालेला आहे, तर तुम्ही आता फोन बंद करा आणि जे काय असेल ते बाकीचं काम करा. Okay, bye.